मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे ती जानकी रडत असते, स्वतःला त्रास करून घेत असते. त्यावर तो ऋषिकेश तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, जानकी तू रडू नकोस आणि स्वतःला या गोष्टीचा त्रासही करून घेऊ नकोस. त्यावर ती म्हणते, कसं मी हे असं करू शकते, तुम्हीच सांगा. आता तर माझ्या मनामध्ये मला भीती वाटत चालली आहे. हे जे काही आपण ते करत आहोत ते सत्यामध्ये तर उतरणार नाही ना? त्यावर तो म्हणतो, हे बघ, तू असं खचून जाऊ नको आणि धीरही सोडू नकोस. हे फक्त एक नाटक आहे आणि जेवढा त्रास तुला होतोय तेवढा त्रास देखील मलाही होत आहे. मी एक नवरा म्हणून कायम तुझा होतो आणि आयुष्यभर फक्त तुझाच राहील, असं तो ऋषिकेश त्या जानकीला सांगतो. त्यावर तो म्हणतो, पण आता तुझ्या आई मिळवण्यासाठी आपल्याला तर हे करावंच लागणार. त्यानंतर तो त्या जानकीला डोळे पुसतो आणि तिला मिठी मारतो आणि इकडे ती जानकी हॉलमध्ये एकटीच विचार करत बसलेली असते. तर तिकडनं ती ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या जानकीला म्हणते, काय गं, एवढ्यामध्येच तुला डोक्याला हात लावून बसण्याची वेळ आली की काय? खरं तर आणखी तुला खूप त्रास सहन करायचा आहे, एवढा की जेवढे तुझे डोळे पुसून हात थकून जातील आणि जेवढा त्रास तू मला आत्तापर्यंत दिला आहेस ना त्याच्या दुप्पटपटीनं मी तुला आता त्रास देणार आहे. आणि काय गं जानकी, तू माझ्यासोबत कोणता खेळ खेळत होतीस? आत्ता खरी खेळ खेळायला मजा येत आहे. आणि तिला म्हणते, तू असं काय बघतेस आणि असले लुक्स का देत आहेस? तुला जर माझ्यासोबत खेळ खेळायचा अधिकार आहे तर मला देखील तुझ्यासोबत खेळ खेळण्याचा पूर्ण अधिकार आहे, असं ती ऐश्वर्या त्या जानकीला म्हणत असते. बिचारी जानकी, आता तर तुझ्या हातामध्ये काहीच उरलेलं नाहीये. त्यावर ती म्हणते, फक्त मला एकदा माझी आई भेटू दे, मग मी तुला सांगते माझ्या हातामध्ये काय उरलं आहे आणि काय नाही. त्यावर ती म्हणते, पण तू त्यावेळेस तरी काय सांगणार? त्यावेळेस तर तुझा नवरा माझ्याकडे असेल, तुझा नवरा माझ्याकडे असेल, एक हात से दो आणि एक हात से लो, ही आपली डील तू विसरली आहेस की काय? ज्यावेळेस तुझी आई तुझ्याकडे असेल त्यावेळेस तुझा नवरा माझ्याकडे असेल. खरं सांगू का जानकी, मला तर ह्या लग्नामध्ये फारच मजा येत आहे. जेवढे मी एक्सायटेड माझ्या पहिल्या लग्नामध्ये नव्हते ना, तेवढी आनंदी मी आता ह्या माझ्या दुसऱ्या न लग्नामध्ये आहे, असं ती त्या जानकीला सांगत असते. त्यावर ती म्हणते, आता तूच बघ ना, जी जानकी माझ्यासमोर अशी अकड दाखवून मिरवायची आणि जिची लायकी नसताना सुद्धा मला अवजावं वहिनी म्हणून तुला बोलावं लागायचं, तीच जानकी आता माझ्यासमोर अशी हतबल उभी आहे असं ती ऐश्वर्या त्या जानकीला म्हणत असते. त्यानंतर ती ऐश्वर्या म्हणते, ए तुला वाटत नाही का आता नवऱ्याची हळद भिजवणारी आणि नवऱ्याच्या लग्नाची तयारी करणारी तू अशी जगातली एकमेव व्यक्ती असशील, म्हणजे खरं सांगायला गेलं तर हा इटसेल्फ रेकॉर्डच आहे म्हणा. त्यावर ती म्हणते, तुला आता जेवढं आनंद सेलिब्रेट करायचा आहे करून घे, पण आणखी खेळ मात्र संपलेला नाही आहे एवढं तू लक्षात ठेव. त्यावर ती म्हणते, मी असं माझं सेलिब्रेशन करणारं हेच टाईम आहे, मला असं एखादं विक्टम कार्ड भेटलं आणि खेळ असा टप्प्यावर आला की मगच मी सेलिब्रेट करते जानकी. त्यावर ती म्हणते, आणि आता तर मला असे टप्प्यावर टप्पेच मिळत चाललेले आहेत नाही का, असं म्हणून ती त्या जानकीवर हसायला लागते आणि तिला म्हणते, हो थांब, मी तर विसरूनच गेले, मी तर तुझ्या एक्स नवऱ्याच्या आणि माझ्या लग्नाची पत्रिका देखील आणली आहे असं म्हणून ती ऐश्वर्या ती पत्रिका जानकीच्या हातामध्ये देते. त्यानंतर त्या जानकीला ती पत्रिकेवर तिचं आणि तिच्या नवऱ्याचं आणि ऐश्वर्याचं नाव पाहून फारच राग येतो. ती जानकी ती पत्रिका फाडून तिच्या अंगावर फेकून देते आणि त्यानंतर ती तिथनं निघून जाते. आणि ऐश्वर्या मात्र इकडे एकटीच हसायला लागते आणि इकडे ती हळदीची तयारी करण्यासाठी त्यानंतर निघून जाते. ऋषिकेश आणि सर्वजण हॉलमध्ये हळदीसाठी जमा झालेले असतात. तर ती सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हे सर्व काय चालू आहे? खरं तर आता हे सर्व खेळ थांबव, मला तर पाहवल्या जात नाही आता हे त्या घाणेरड्या खोटारड्या ऐश्वर्याला आता काही तुझी उष्टी हळद लावायची की काय असं ती त्या ऋषिकेशला सांगत असते आणि त्याला म्हणते, निदान तू त्या जानकीच्या मनाचा तरी विचार करायला हवा. तर इकडे ती माया लताबाईंना म्हणत असते, आता आपण काहीतरी करून इथनं बाहेर पडूयात, मला आता हे असं घुटमळून राहून जगणं सहन होत नाहीये.
हवास.
त्यावर ती लताबाई मायाला म्हणते, अगं पण तूच तर आधी म्हणालीस ना आपण जर काही केलं तर ते माणसं आता आपल्याला सोडणार नाही. त्यावर ती म्हणते, हो मीच म्हणाले होते, पण मला आता असं वाटत आहे की आपण इथनं थोडीशी रोज धडपड करून बाहेर पडायला हवं. त्यावर ती लताबाई त्या मायाला म्हणते, असं असेल तर मग माझ्याकडे एक प्लॅन आहे. जर आपलं फार दुखत आहे, आपल्याला इजापत झाली तरच आता तो आपल्याला इथनं बाहेर काढेन. त्यावर ती म्हणते, तुम्ही हे काय बोलत आहात आणि हे कसं शक्य आहे? त्यावर ती लताबाई मायाला म्हणते, अगं तूच विचार कर ना, त्याने आत्तापर्यंत आपल्याला कसलीही दुखापत केलेली नाहीये, म्हणजे त्याच्यासाठी आपला जीवच महत्त्वाचा असणार किंवा त्याने आत्तापर्यंत आपल्याला मारलंही नाहीये आणि आत्ता जर असं नसतं तर त्याने आपल्याला मारून टाकलं असतं, पण त्याने असं काहीही केलं नाही, याचाच अर्थ असा की आपला जीवच त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळेच त्याने आपल्याला इथे सुरक्षित ठिकाणी ठेवलं आहे. त्यावर ती म्हणते पण आता नेमकं आपण काय करायचं? त्यावर ती म्हणते बघ आता मी माझ्या लेकीची सुटका करण्यासाठी काय करते, माझे तर आज काय आहे आणि उद्या नाही दिवस संपतच आले आहेत. असं म्हणून ती लताबाई भिंतीवर स्वतःचं जोराजोरात डोकं आपटून घ्यायला लागते.
आणि
आणि हे पाहून ती माया घाबरते, ती तिला अडवते, पण ती लताबाईंनी फारच डोकं फोडून घेतलेलं असतं. तिच्या डोक्यातनं रक्त येत असतं आणि तिला चक्कर देखील येते, ती बेशुद्ध होऊन पडते. त्यानंतर ती माया हे पाहून फारच घाबरते आणि इकडे तो माणूस ब्लॅक मास्कवाला माणूस ऐश्वर्याला भेटण्यासाठी आलेला असतो. त्यावर ती ऐश्वर्या त्याला त्या जानकीचे आणि ऋषिकेशचे डिवोर्स पेपर देऊन टाकते, कारण त्याच्यावर आता त्या दोघांनीही साईन केलेली असते. तर तो माणूस त्या ऐश्वर्याला म्हणतो आता तर तुझा कॉन्फिडन्स फारच वाढलेला दिसतोय. त्यावर ती म्हणते वाढलेला नाहीये, माझा कॉन्फिडन्स तर आधीपासूनच फार दांडगा आहे. त्यावर तो म्हणतो मग आता ह्या कॉन्फिडन्सच्या जोरावर जे ठरवलं आहे ते साध्य करा, म्हणजे मिळवलं. त्यावर ती म्हणते ते तर होईलच, मी देखील माझ्या हळदीला या.
तुम्ही
त्यावर तो म्हणतो मी लोकांचे हळद आणि लग्न करत नाही, मी डायरेक्ट श्राद्धच घालतो. आणि त्यानंतर तो माणूस असं म्हणून तिथनं निघून जातो. तर ती मायाने जोरजोरात दार वाजवते, कारण लताबाई बेशुद्ध झालेल्या असतात आणि ती फार घाबरलेली असते. त्यावर तो राखणदार माणूस तो दार उघडतो आणि म्हणतो काय झालं? त्यावर ती माया सांगते ह्यांचं अचानक रक्त यायला लागलं डोक्यातनं, त्या पडल्या आणि आता त्या बेशुद्ध झाल्या आहेत, तुम्ही काहीतरी करा ना, ह्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन चला. त्यावर तो माणूस म्हणतो तूच ह्यांना काय केलं आहेस ते खरं सांग, तूच हिला मारलंस का? तुमच्यामध्ये नक्कीच वाद झाले असणार. त्यावर ती माया म्हणते नाही दादा, असं काहीही झालेलं नाहीये, मी काहीच केलं नाही. त्यावर तो माणूस म्हणतो ठीक आहे, मग ह्या म्हातारीला एवढं लगेचच दवाखान्यामध्ये नेण्याची काही एक गरज नाहीये, तिकडे मलमपट्टीचा बॉक्स ठेवला आहे, त्यातनं ती घे आणि हिच्या कपाळावर लाव आणि हिला लवकरात लवकर शुद्धीवर आण. त्यावर ती म्हणते पण ह्यांना असं बरं होणार नाही, ह्या ह्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल, कारण ह्यांचं वय देखील झालेलं आहे, कधी काय होईल हे सांगता येणार नाही. असं म्हणून ती माया रडायला लागते. त्यावर तो माणूस म्हणतो ही रडण्याची नाटके आधी बंद कर, आपण ह्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ शकत नाही बॉसच्या परवानगीशिवाय. त्यावर तो म्हणतो थांब, मीच डॉक्टरांना इकडे घेऊन येतो, पण तोपर्यंत मात्र इथनं हलायचं नाही.
हिच्या जवळच थांब असं म्हणून तो माणूस इकडे हॉस्पिटलमध्ये जायला निघालेला असतो. त्यावर त्याच्या बिल्डिंगच्या खाली त्याला इकडे सौमित्र आणि इन्स्पेक्टर भेटतात. त्यावर ते इन्स्पेक्टर म्हणतात, ह्या कन्स्ट्रक्शनचा मालक तूच आहेस का? त्यावर तो माणूस घाबरतो आणि म्हणतो, नाही, मी तर फक्त राखणदार आहे. त्यावर तो म्हणतो, चल वरती, इकडे काय आहे? त्यावर तो म्हणतो, इथे फक्त कन्स्ट्रक्शनच चालू आहे आणि इथे माझी राहण्याची जागा आहे आतमध्ये. त्यावर तो म्हणतो, आम्हाला त्याची झडती घ्यायची आहे, चल गुपचूप वरती. त्यावर ते दोघेजण त्या माणसाला त्याच्या रूममध्ये घेऊन जातात आणि इकडे तिकडे शोधायला लागतात ज्या फ्लॅटमध्ये त्यांनी लताबाईंना लपवलेलं असतं. त्यावर त्या पोलीस सगळीकडे शोधतात पण त्यांना मात्र काहीही सापडत नाही. आणि त्यानंतर तेवढ्यातच त्या सौमित्रची नजर त्या भिंतीवर लागलेल्या रक्ताकडे असते, ज्या भिंतीवर लताबाईंनी स्वतःचं डोकं फोडून घेतलेलं असतं. त्यावर ते इन्स्पेक्टर त्याला म्हणतात, इथे काय चालतं, हे कसले धंदे चालू केले, तू काही इथे कोणाला मारून टाकलं आहेस की काय? त्यावर तो माणूस म्हणतो, नाही सर, फक्त माझ्या हाताला लागलं होतं त्याचंच हे रक्त आहे. त्यानंतर ते म्हणतात, आणि ही रूम का बंद आहे, चल ही रूम उघड. त्यावर तो माणूस म्हणतो, नाही सर, तिकडे तर फक्त भंगार सामानच पडलेलं आहे, तिकडे झडती घेण्यासारखं काही एक नाही आहे. त्यावर तो इन्स्पेक्टर त्या माणसावर चिडतो आणि त्याला म्हणतो, आता तू आम्हाला शिकवणार का की आम्ही आमची ड्युटी कशी करायची? त्यावर तो सौमित्र ती रूम उघडतो आणि इन्स्पेक्टर देखील रूममध्ये जाऊन सगळीकडे शोधायला लागतात. त्यावर त्या माणसाला तिथे टॉर्च लावायला सांगतात, पण त्यांना मात्र त्या रूममध्येही काहीच सापडत नाही, कारण ती माया लताबाईंना घेऊन त्या दाराच्या मागे लपलेली असते.
इकडे सौमित्रा म्हणते, जानकी कुठे आहे, दिसत नाहीये. त्यावर तो ऋषिकेश तिला म्हणतो, आई तू बिलकुलही काळजी करू नकोस, कारण माझी उष्टी हळद ही त्या ऐश्वर्याला न लागता जानकीलाच लागणार आहे. असं म्हणून तो स्वतःच्या गालाला हळद लावून घेतो आणि त्यानंतर तो जानकीकडे जातो. त्यावर तो बघतो तर जानकी घरामध्ये एकटीच तिच्या रूममध्ये रडत बसलेली असते. त्यावर तो म्हणतो, काय झालं, तू का रडत आहेस? त्यावर ती जानकी ऋषिकेशला म्हणते, काय झालं म्हणून का विचारत आहात, तुम्हाला माहीत नाही का खाली हळदीचा कार्यक्रम सुरू आहे, मी हे सर्व माझ्या डोळ्यांनी नाही बघू शकत, मला आता ह्या गोष्टींचा फारच त्रास व्हायला लागलेला आहे. त्यावर तो म्हणतो तो म्हणतो अगं तू काळजी करू नकोस आणि तू बिलकुलही टेन्शन घेऊ नकोस, माझी उष्टी हळद त्या ऐश्वर्याला न लागता माझ्या बायकोलाच लागणार आहे. त्यावर असं म्हणून तो ऋषिकेश स्वतःच्या गालाची हळद त्या जानकीला लावतो आणि म्हणतो, तू उगाचच रडून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मी फक्त तुझाच आहे आणि कायम आयुष्यभर तुझाच राहील. त्यावर ती म्हणते, पण आता जे काही विधी होणार आहेत त्याचं काय? त्यावर तो ऋषिकेश त्या जानकीला म्हणतो, अगं विधीचं तू काय घेऊन बसली आहेस? जे विधी ख खरे नाही आहेत त्या विधींचं तू एवढं का आठवण करून त्रास करून घेतेस? खरं तर प्रेमाने जे विधी करतात तेच पवित्र मानले जातात. त्या ऐश्वर्यासारखेच तिचे खाली केलेले विधी आणि पूजा देखील खोटी आहे. तू उगाचच ह्या खोट्या नाटकाचा उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस जानकी. फक्त माझी एक गोष्ट तू लक्षात ठेव, आपण हे सर्व तुझी आई सापडण्यासाठी करत आहोत आणि आता तू असं खचून जाऊ नकोस. तू खचलीस की माझा देखील धीर जातो, असं तो ऋषिकेश त्या जानकीला समजावून सांगत असतो. आणि त्यानंतर इकडे ते दोघंजण एकांतामध्ये असताना तो मास्कमॅनवाला माणूस त्यांच्यावर बघत असतो, लक्ष ठेवून असतो. तो खिडकीतनं डोकावून बघत असतो.
त्यानंतर तेवढ्यातच त्या जानकीचं लक्ष त्या माणसाकडे जातं. त्यावर ती जानकी म्हणते, आ बघा ऋषिकेश तोच माणूस आहे, तो आपल्यावर पाळत ठेवून आहे. त्यावर तो ऋषिकेश देखील त्या माणसाला बघतो आणि त्यानंतर तो माणूस तिथनं पळून जातो. त्यावर ऋषिकेश देखील त्याच्या मागे त्याला पकडण्यासाठी धावतो आणि ती जानकीही त्या ऋषिकेशच्या मागे जाते. त्यावर सौमित्रा त्या जानकीला विचारते, अगं काय झालं, तो ऋषिकेश कुठे गेला धावत, तुला माहीत नाही का? असं अंगाला हळद लागलेली असताना बाहेर जाणं चांगलं नाही, अपशकुन आहे. त्यावर ती जानकी म्हणते, हो आई, पण एक माणूस, जो माणूस आपल्यावर लक्ष ठेवून होता, आपल्या घरावर, जे सारंग भाऊजींनी सांगितलं होतं ना की जो ब्लॅक मास्कवाला माणूस आपल्या घरावर पाळत ठेवून आहे, हे ऐकून ती ऐश्वर्या जरा सावध होते. त्यानंतर ती म्हणते, काय म्हणाली जानकी तू? त्यावर ती म्हणते, आई आता मला कोणालाच बोलायला टाईम नाही आहे. त्यानंतर ती जानकी देखील असं म्हणून त्या ऋषिकेशच्या मागे धावते आणि ऋषिकेश त्या माणसापर्यंत पोहोचणारच असतो. तेवढ्यातच तिथनं एक कार येते आणि ती कार त्या ऋषिकेशला जोरात तिकडनं त्या कार उचलून साईडला फेकून देते, कारण ती कार मुद्दाम त्या ऋषिकेशचा ॲक्सिडेंट घडवून आणते आणि ऋषिकेशचा समोरच अपघात झालेला आहे हे पाहून ती जानकी फारच घाबरते आणि ऋषिकेशच्या नावाने ओरडून रडायला लागते. त्यावर इकडे ती अवंतिका म्हणत असते, आई मला खात्री आहे सारंग भाऊजींनी आपल्याला जे सांगितलं तोच हा माणूस असणार. आणि इकडे ऐश्वर्या स्वतःच्या मनाशीच असा विचार करत असते, जर आता तो ब्लॅक मास्कवाला माणूस पकडला गेला तर माझा सर्व प्लॅन खराब होणार, माझं सर्व पितळ उघडं पडणार, असं म्हणून तिलाही तिच्या मनामध्ये भीती असते की आता तो माणूस पकडला जातो की काय. आणि इकडे लताबाईंना जाग आलेली असते. त्यावर लताबाई मायाला शोधत असतात, पण माया कुठेही त्यांना सापडत नाही. त्यावर त्यांच्या मनामध्ये त्या मायावर देखील संशय आलेला असतो. त्यावर त्या लताबाईंना वाटतं ही माया देखील त्या माणसांना सामील आहे की काय, असा संशय त्या लताबाईंना आलेला असतो. कारण वारंवार त्यांना मायाचं वागणं
आणि तिच्यामध्ये होत असलेले अचानक बदल त्या लताबाईंना खटकायला लागलेले असतात. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवीन भाग पाहण्यासाठी आत्ताच Aapli Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.